Hi everybody, how are you? How do you do? I am fine everybody. इथं आहे छोकुली आणि इकडे आहे स्वाती. अयो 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 अयो. स्वाती हा बघा कसली नटून खटूनच आली हिरणीवानीच.
दिसते का चांगली?
आणि नव्या नवरीवाणी जीव लावा म्हणे ती, नव्या नवरीवान जीव लावा म्हणे ती, आणि रातीचा तो सिनेमा मला दावा म्हणे ती.
तर काय दावायचं आता यार सिनेमा?
सिनेमा बघायचा आहे, चला तुम्हाला दाखवते सिनेमा मी. तर हा बघा एवढी सगळी सुंदर अशी तयारी झालेली आहे. इकडे भाऊजी काय घेऊन आलेला आहे, तर भाऊजी आता का ना स्वातीला प्रपोज मारायचा. तर हा का गुलाब फुल है गुलाब का, है का ना भाऊजी?
कसे आहे बाग?
लय सुंदर.
काय डोक्यात?
किती एक लावतो?
हा, नटवा नटवा तिला पडदेशीनं लावा एखादं फुल बिल.
लाव.
ए लेकरांना चला की या की कावीला ही बोलव सगळ्यांना. तर एवढी सगळी तयारी नटवायची कशामुळे चालली आहे ते तुम्हाला लवकरच कळणार आहे, दिसणार आहे.
राहू दे.
राहू द्या ते आलं बिल, मला गडबड झाली जायची पुढं.
तुझ्या हातात दे.
इकडे बघा.
हे राहू तुझ्या हातात एकदम परत मम्मीला द्यायला.
हा परत सगळ्यांना तिला द्यायचं.
इकडे बघा तुम्ही. ना ना मला इकडे बघा.
मला नाही.
ठीक आहे. मला इकडे बघा की बाबा.
तर आणखी एक लेकरू कमी आहे, चारच आहे ती, पाचवं बोलवा पाडदेशी ना.
अरे पप्पा इकडे बघा की तुम्ही.
काय चाल लवकर. मोक्यावर आले तिकडे सगळे. चोपला मोबाईल तो.
हे देतो का मला? इकडे बघा पप्पा.
असू दे.
चला.
हो गुलाब सगळ्यांनी आणले.
मोर्चावर आला का? सेलिब्रेट करायचं इथं.
बरं झालं आलो. चला इकडून या सगळे साईडला. आणखी तुमचा पण मोबाईल का ना ग. तर इथं आम्ही सगळेजण एकत्र जमलेलो आहे. हा? हे माझा दिवस घालायचा, हे स्वातीचा दिवस घालायचा.
अरे व्हिडिओ काढायचा आहे.
ही सारखं कश सारखं नुसतं जणू काय थडगं रचायचंय आता इथं.
त्याच्यावर गुलाब लावायचं.
कशावर? की केक तर काढू द्या. चला आपण, हा. चला आता आपण केक
गाडी काढू का बघ ना.
बघलेला काढा नाही तर साईडला काढा आता तुमच्या मनानं.
चला केला तुम्हाला.
तर इथं आपण केक बघणार आहे.
मला बघू दे ना. मला का बघा.
1K fantastic.
आणलं की तुम्ही का आणता का मला कळतच नाही.
हॅपी बर्थडे. आणि ते हॅपी बर्थडे कशाला मध्येच?
कुठे?
सगळ्यांचीच हॅपी बर्थडे.
जाऊ दे मग. पहिल्यांदा असंच असतं.
नाही मी आणला की.
तर हा बघा एक का का का
तुम्हाला चेष्टा बिष्टा केल्या तरी पट्टी का नाही?
सारखं माग.
राहू दे, खावा खावा खावा.
तर ही केक आणलेला आहे तर आपल्या स्वाती भालेरावनं. धरा.
नाव टाक नाही का तुझा?
धरा.
हे झालं पूर्ण ना, टाकले
हो काका.
धरा.
नाव कुठं आहे?
1K.
अजून कोणाकडे आहे गुलाबाचं फुल? दे.
द्या की त्यांना अजून केळीचं पान द्या.
कॉंग्रॅच्युलेशन.
केळीचं पान द्या, ऊसाचं दांडूक द्या, टिपरू धनुरा असला तर कोणी धनुरा द्या, कोणी गवत द्या, कोणी खुरप द्या, इटाळ द्या,
बघ अजून, बघ अजून.
एक केले. दादा सर मध ना.
पाटी खोबरं काय लागेल ते. तर आज का ना स्वातीचं सेलिब्रेट करायचं. स्वातीचं का नाही युट्यूबवर कमी वेळामध्ये भरपूर असं का नाही तिचं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेलं आहे. तर आणि उद्या परवा दिवशी तिचा वॉच टाईम पूर्ण होऊन तिचं का नाही म्हणजे यूट्यूबची जे सोशल मीडियाची कमाई असते ना ती कमाई घ्यायला का ना सुरुवात करत. तर त्याच्या अगोदर तिचं 1000 सबस्क्रायबर लोक का नाही 1000 सबस्क्राईब करायसाठी का नाही भरपूर असं का नाही कष्ट तर घेतातच घेतात, मेहनत पण घेतात आणि अजून लोकांना प्रमोशन सुद्धा करायला सांगतात. तर आपल्या स्वातीनं का नाही प्रमोशन न घेता, कुणाचा सपोर्ट न घेता स्वतःच्या हिमतीवर 1000 सबस्क्रायबर एका आठवड्याच्या अगोदर का नाही मिळवल्याबद्दल का नाही आपण तिचं का नाही 1000 सबस्क्रायबर झालेलं दाखवा.
लाईट लावली.
1000 सबस्क्रायबर झालेलं ते आपण सेलिब्रेट करायला लागलेलो आहे. तर स्वाती का नाही केक कापून तिचं
1K झालं काय?
हा 1K झालं. 1000 सबस्क्रायबर. लोक 4-4 5-5 वर्ष का नाही ही करतात, मेहनत करतात आणि कष्ट घेतात, तरी त्यांचं पटकन एवढं होत नाही. 2-2 3-3 वर्ष लागतात. पण आपल्या स्वातीनं कमी वेळामध्ये का ना भरपूर असं सगळ्यांचं प्रेम मिळवलं आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण करून घेतलेलं आहे. तर स्वाती आता केक कापते या.
कुठनं कापू?
काप आता कुठनं हिथनं काप, कुठनं काप म्हणते या, केक काप.
अहो नेमकं नेमकं सुरुवात कुठनं करू सांगा की.
कितना के पासून
तिथनं ते काढू का बाजूला?
ते खायचं नाही ते.
तिथनं तिथनं
काप कुठनं तर.
ए म्हणा की काय तर.
यांचं कसं आहे माहितीये का, जवळ सोडायचं असं लांबचं धरून वाढायचं असलं काम आहे.
ताजा आणायचा होता का जरा? ताजा आणायचा होता.
नाही, आहेस काही घ्यायचा होता पण ते पटाना मला आहे.
आईस केक कशाला इथं पट
बघा हाय का, मग मी म्हणत आहे.
चांगल्या मनानं नाही झालं सबस्क्रायबर हिला.
बया, मग कसं
नाही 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 नाही.
गपची दाद्या.
झाली सगळी तयारी वा भाव.
थांबाय.
फोटो घे काय छोकले लगेच.
झालं सगळं जोरदार.
इकडे बघ. हा.
दाद्या नुसतं पैसे दाखवत होते.
काढला.
नाही, थोडं
काय इथं सगळी लाजणारच आहे ते बघा, मी मला एकटीला सोडलं तर.
तरी आपल्या रत्तामुळे झालेलं आहे बरं का, तर त्यांना बी शुभेच्छा. हा.
तुला काय सांगायचं असलं तर सांग, नाही तसंच बोलून देऊ नको.
नाही नाही नाही,
तुला काय वाटतं माझ्याबद्दल, काय वाटलं म्हणून तू युट्यूब वर आली, कशामुळे आली, तुला काय मार्गदर्शन होतं? तर दाद्या धर, तुला एक घास सुद्धा देणार नाही मी खायला पुन्हा.
त्यांना माझी पिऊ दया आली कारण का मी चुकून
ही चौकात आहे.
धर.
ए ताई नाही ना खावत की. तर हे सगळं फक्त आपल्या रत्तामुळे झालंय. तर त्यांनी बी नवीन आयडी पडणारच आहे.
राधा ताईच्या पाया पडा.
झालं की एवढा केक खावा आधी.
गडबड आहे, जायचं लाईट.
काय ना माझं पुस्तक घ्यायला दे.
बाय बाय टाटा कर.
तर आपल्या राहत आहे, कारण काय आपल्या मोठ्या बी आहे त्या आदर, गुरुचा आदर धरावाच लागतो आहे का ना, करावाच लागतो. तर आपण
का बरं?
घ्या की ना.
धरा भाऊजी.
नाही, मग पुढे खाली द्या ना मला. खावा की.
खाल्ला नाही आता हो.
तर मी योगा राधाताईच्या पाया पडणार आहे, कारण का माझा गुरु आहे.
हे तर आमचे लेकरं लय मोठं
सन्या सर मधनं.
सर माग ही पाया पडायला लागली या.
तर मला दुखणं आलं एक तर आधी.
आधी ती केक खा.
हो, जाऊ काही माघारी.
माहिती
सन्या, सन्या हो, सन्या मधनं गेला की ताय मध्ये येते या.
तर बघा पाया पडते, पदूर गेला इकडं.
असे तुझे 1 लाख सबस्क्रायबर होऊ दे आणि लवकर वर्षाच्या अगोदर का नाही युट्यूब कडून का नाही प्ले बटन हिला मिळावं असं हिला आशीर्वाद देते. है का ना?
म्हणजे फुलं बी आहेत.
बाय बाय
तर तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं?
केलंच का? फुल घे दाद्या.
भाऊजी राहिलं का?
1K चारतो हिला.
वन चारा.
काय घेतला नाही?
नाही आणलं.
व्हिडिओ चालू.
मी चालते द्या, मी चालते द्या ना. मी
आम्हाला तर कोण
ताई दे का थोडा हिरो
मी
ताई चालतं.
अरे सारखं की तुम्ही मधनं.
तिथं जर केक पडला तर ह्यांना लय हाणीन मी.
दादा खा की.
ना ना, इकडे बघा.
ए खा.
सन्या मधनं सराच म्हणते मी तुम्हाला.
होय इकडं. आपल्या तिघाचा हात लावा नाही.
गपके.
ए तुम्ही तिघ पण माग सरा.
लोक मागं सरकायचं.
मला
तुम्हाला हळूहळू कळा ना आमचा परिवार कोणत्या लेवलचा आहे. दाद्यापासून सुरुवात. माझा तर कळालेच लायकी सगळ्यांना.
हात लावा की इकडे.
गुलाब काय सोडा ना मम्मी.
कापले.
काढलं.
इकडं कोण सुद्धा बघ नाही.
फोटो काढला का ताई? त्यात फोटो काढला की
थांबा एक मिनिट.
फेसबुकला
तर भाऊजी, तुम्हाला कसं काय वाटतं स्वातीचं 1000 सबस्क्रायबर झालं?
आनंद झालाय हो.
लय
4 दिवसाच्या म्हणजे एक हप्त्याच्या आत पूर्ण झाल्याच्यामुळं आनंद वाटतोय.
तिकडं का केक मला जा की तिथे केक आहे.
मग व्हिडिओ कसं बनवणार आहे?
माझ्याकडे काय आहे? मला दा मधनं सरक म्हणते की र.
व्हिडिओ आता ती जे ती बनवते काय ते टाकणार म्हणजे ती टाकते ना दररोजच्या दररोज.
मला ते मला केक घेते.
धरा की हा.
फुल काढून मला.
फोटो काढू की.
माझ्याच हातनं म्हणलं तर भाऊजीनं खाल्ला नाही आणि स्वातीच्या हातनं पटदिशीनं खाल्ला.
ही खा की. मला नाही ते मला चार की मग.
मग चार.
ए
तर माझ्या लेकी राहिल्या त्या मला ही करायला मोबाईल धरावा. लाव.
तिकडं
हो हो.
बसा, चारा तिकडं ताई.
तरी लेक राहिली माझे. या केक खायला
काय धर
मला मी चालू दे.
माझाच.
हो दाद्या.
फोटो काढला काढला.
दे तिला सगळा ती केक आता.
फोटो काढ.
असू दे बरं, धर हे. तर या या की केक खायला हो. काय रविवार आहे काय?
ऐसा नाही की.
नाही ते दिसलं. हम्म.
तर चला, मला येरवाळी जायचं या, गाड्या घावायच्या नाही त्या. तिथं ह्यांचा केकचा राडा चाललेला हाय. लांबून काढा.
सन्या. काय या?
एवढा मोठा केक आणि तोंड एवढंस.
हा.
ए दादा, सन्या, चला केक तयार.
तर जा. हल्ले की मग.
चला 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 चला.